काय झालं होतं?
आम्ही अ, मुलगी माझी ह्याला होती उस्मानाबादमध्ये. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. आई आजारी असल्यामुळं आम्ही सोलापूरला गेले. मुलीने मला अ, तीन अठ्ठेचाळीसला फोन केला. चांगलं बोलली, व्यवस्थित बोलली. कधी येणार आहे, काय येणार आहे? हो मग बरं. मग म्हणलं बीडला जातो, हो म्हणली. आणि त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटात फोन आला की बाबा तिने अं, फाशी घेऊन जीव दिलाय असं. मग आम्हाला विश्वासच नाही बसला की असं कसं काय होऊ शकतंय. सगळ्यांशी आत्ता बोलून हसून खेळून गेलेली, मला पाच मिनिटं अगोदर फोन केलेली मुलगी चांगलं बोलली, अचानक असं कसं काय करू शकते?
हम्म.
मग ते आम्हाला विश्वास बसेना. मग तिथनं सोलापूरहून आम्ही आलो. माझा भाऊ, मी, माझी बहीण सगळे आम्ही तिकडंच होतो. आल्याच्या नंतर ते माहिती झालं मला पण की असं असं सुसाईड केलंय.
काय कशामुळे, काय आरोपी ते त्रास देत होता का?
अं, अभिषेक अं, एकनाथ कदम म्हणून मुलगा आहे.
हा.
तो वारंवार ब्लॅकमेलिंग करत होता तिचे.
हा हा.
ब्लॅकमेलिंग करत असताना मी, त्याची बहीण पोलीस आहे मुंबई पोलीसमध्ये, रेल्वे पोलीस.
आरोपीचे.
आरोपीची.
हम्म.
मग तिला सांगितलं की बाई, तुझा भाऊ असं असं ब्लॅकमेल करायला लागलाय म्हणलं, तर तुझ्या भावाला व्यवस्थित सांग.
हम्म.
मग माझ्या मुलीनी तिला सांगितलं, दीदी हे बघ, तुझा भाऊ मला कंटिन्यू ब्लॅकमेल करायला लागलाय ना, आता तू त्याला व्यवस्थित सांग म्हणली. ती म्हणली की मी पोलीसमध्ये आहे, माझ मी बघून घेईन, तू मला काय सांगायला लागलीस. म्हणजे असं तिने पोलीस असल्याच्या आम्हाला धमक्या दिल्या. मग त्याच्यानंतर माझी मुलगी मला धमकी द्यायला लागल्यावर मी म्हटलं की अं, मग त्याला लग्न करायचं असेल तर तुला त्याला लग्न करून घे. तर ती म्हणली ती महाराची आहे, मी काही तिच्याच म्हणजे ती महाराची आहे, आमच्या घरात ती एक्सेप्ट आम्ही करणार नाहीत म्हणली.
अरे.
एक्सेप्ट करणार नाहीत. मग म्हणले, मग माझ्या मुलीने ऐकल्यावर फोन घेतला आणि म्हणली तुम्हाला तुझ्या भावाला माहिती नव्हतं का अगोदर की मुलगी महाराची आहे म्हणून? म्हणले आता मी त्याला फोन करते म्हणली, तुम्हाला पण बघते म्हणली, तुम्ही फोन ठेवा. ती म्हणली माझ्यासोबत केलंय काय तुला माहिती आहे का? त्यांनी माझ्यासोबत एवढं वाईट केलेलं आहे म्हणली की मी माझ्या आईला पण नाही सांगू शकत. मग त्यांनी फोन ठेवून चॅटिंगवर त्या दोघीचं बोलणं झालं. मग त्याच्यामध्ये सरळ सरळ त्या पोरगी तिला म्हणजे असं धमकवत होती. मग माझ्या मुलीने तिला मेसेज टाकला की मला सहन होतंय तोपर्यंत सहन करीन आणि मला ज्या दिवशी सहन नाही झालं त्या दिवशी मी जीव देईन.
हम्म. बरोबर.
जीव देईन म्हणली. मग तेवढ्यावर पण मग परत अजून एक मेसेज तिने काहीतरी टाकल्याच्या नंतर ही म्हणली, दीदी तुला जर वाटत असल की तुझ्या भावाने चांगलं माझ्यासोबत केलंय तर असू दे म्हणली, तू पण कुणाची तरी एक बहीण आहेच ना, मग त्याच्यावरनं तू माझं दुःख समजून घे की त्यांनी माझ्यासोबत किती वाईट केलंय ती. तरी पण तिने धमकावलंच माझ्या मुलीला.
हम्म.
धमकावून मग माझी मुलगी एकदमच हे झाली, घाबरून गेली ती.
घाबरून गेली. बदनामीला.
हा, बदनामीला ह्याला घाबरून गेली. मग काय दिवस उलटल्याच्या नंतर आम्ही तिचं म्हणजे लग्न करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातून बाहेर काढलं तिला. लग्न आम्ही मुलगा बघितला, तिच्या चॉईसवर मुलगा बघितला. मुलगा बघितल्याच्या नंतर तिला आवडल्यावरच आम्ही पुढची गोष्ट म्हणजे जमवण्याचं किंवा लग्नाचा आम्ही निर्णय घेतला. तिला आवडलं, सगळं झालं, मुलगा चांगला होता, चांगल्या घरातला, पुण्यामध्ये सगळं झालं आमचं, सुपारी ही फुटली. आणि ज्या वेळेस ही वौसा वगैरे येऊन तिचे व्हिडिओ बघितले, ही बघितले, त्यावेळेस त्या मैत्रिणी थ्रू त्यांच्या मोबाईलवरनी हिला कॉन्टॅक्ट करून तो तिला ब्लॅकमेल करायला लागला.
हम्म.
मग तिने मला सांगितलं, म्हणली मम्मी माझ्या हा
म्हणजे ऍक्सेप्ट बी करीना, लग्न बी
हा,
ऍक्सेप्ट बी करणे, लग्न बी करू देना
करू देना, म्हणजे आज जातीमुळे मी लग्न करू शकत नाही
त्याला एवढं म्हणलं होतं, हा करू शकत
शकत नाही.
आणि पुन्हा तिच्यासोबत अं, विश्वास अं, संपादन करून जे काही आयुष्यात तिच्या ब्लॅकमेल करून चित्र फोटो ते व्हायरल करायची
हा हा
व्हायरल
धमकी.
वाईट. आणि मग मैत्रिणी द्वारा काय करायची माहितीये का, तो ब्लॅकमेल करायचा.
एक एक
आणि मग माझ्या भावाची मुलगी म्हणजे कंटिन्यू माझी मुलगी ती सोबत असायची. तर माझ्या भावाची मुलगी म्हणली, आतू म्हणली, ती त्याला लय म्हणजे ही करत होती की सॉरी सॉरी म्हणत होती की माझे फोटो टाकू नको, मा माझी बदनामी करू नको. तिला म्हणायचं म्हणे की मी लग्नात येत असतो, तुला मारून टाकतो, तुझ्या नवऱ्याला मारून टाकतो, तुझ्या सा नवऱ्याला, सासू सासऱ्यांना सगळ्यांना फोटो.
हम्म. तो गुन्हेगार गुन्हेगार टाईप आहे का?
हा,
हा थोडा गुन्हेगार हा केसेस आहे.
काही केसेस आहेत त्याच्या आधी?
ह्याच्या अगोदर पण केसेस झालेले आहेत.
कोणत्या?
आपण हे तर अॅट्रॉसिटीची एक झालेली आहे
अशाच मुलींना मुलींना
हा,
म्हणतात, ब्लॅकमेलिंगचीच एक
ब्लॅकमेलिंगचेच अट्रॉसिटी झालेले.
केस आहे.
केस झालेली, ती पण लग्न झालेली लेडीज आहे म्हणे,
हा,
हा.
त्या लेडीजनी केलेली आहे, पण ती नेमकी कोण आहे ते आपल्याला अजून माहिती नाही झालं, पण त्याच्या
पण आहे भेटन त्याचे केसेस
हम्म.
भेटल.
वगैरे.
हे त्या कॉलेजला होता का बाहेर?
कॉलेजलाच होते ते, त्या कॉलेज
कॉलेजला होता एक के एस
कोणत्या कॉलेजचं नाव काय?
केस केलाच.
के कॉलेज आहे.
म्हणजे केसरबाई सोनाजीराव क्षीरसागर.
हा, आणि असे बरेच काय त्यांचे ते तर मुलं आहेत की मुलींना ब्लॅकमेलिंग करून त्यांना असं हे करण्याचा प्रयत्न करतात.
हा, आणि त्यांची टोळीच आहे, एक स्कॅन्डलच आहे आणि
ब्लॅकमेल त्यांची टोळीच आहे एक.
त्याच्या आधी पण काही आत्महत्या झाल्यात का शाळा या कॉलेजमधल्या?
त्याच्यामधून झाले झाले दोन दोन
झालेले आहेत, कॉलेजमध्ये झालेले आहेत,
म्हणजे या कॉलेजमध्ये दोन आत्महत्या ऑलरेडी झालेल्या आहेत.
ऑलरेडी झालेले आहे.
झालेले आहेत.
म्हणजे
आणि आपल्या इथं आसपासच्याच
कशामुळे झाल्या त्या?
ह्याच ब्लॅकमेलिंगमुळे झाले.
ह्या ब्लॅकमेलिंग मुळेच झालेल्या आहेत, पण त्यांच्या घरच्यांनी म्हणजे असं ही केलेलं नसावं, म्हणजे घाबरून आवाज उचलला नसेल.
भिवून ह्यांना म्हणजे कसं आहे एक
पण आम्हाला असं वाटतं की आज आमची
गुंड प्रवृत्ती.
गुंड प्रवृत्तीची.
साक्षी जी झालंय माझ्या साक्षीचं, ती दुसऱ्या साक्षी सोबत होऊ नये, दुसरी मुलगी अजून त्याची बळी पडू नये ह्या गोष्टीची.
ते उस्मानाबादला त्याने हे केलं समजा,
हा
हम्म
आत्महत्या केली. तिथल्या पोलिसांचं काय त्यांनी
नाही, खूप आम्हाला त्रास दिले त्यांनी, सहकार्य केलं नाही त्यांनी.
तिथं त्यांनी आम्हाला काही सहकार्य नाही केलं. विशेष म्हणजे ते स्वप्नील राठोड सर जे आहेत त्यांनी आम्हाला म्हणजे कसलंच आम्ही भेटायचं म्हणलं की ती निघूनच जातात, आम्हाला बाहेर बसवते तिथं.
हम्म.
आणि एकदा मी मला भेटायचंच म्हणून आम्ही ठरवूनच मी गेले, त्यावेळेस सरांना त्या विचारलं की सर म्हणलं हे तुम्हाला एवढे मी पुरावे दिलेत, मुलाचे पण दिलेले होते आणि त्याच्या बहिणीचे पण दिले. तर त्या सरांनी सरळ सरळ मला उडवा उडवीचे उत्तर दिले की म्हणले तुम्ही सहा महिन्याच्या पुराव्यावर मी कसं काय पकडू, तुमच्यामुळं पण केलं असेल म्हणले तिनं, त्या मुलामुळं आणि त्या मुलीमुळं केलं असेल कशाहून.
बरोबर.
म्हणून त्या राठोड सरांनी आम्हाला असं तरी मी त्यांना बोलले
आम्ही त्यांना पुरावे दिले, दुसऱ्या त्यांच्या मित्रमैत्रिणीचे चॅटिंगचे पुरावे दिले, सगळं काय त्याच्यामधून त्यांचा रायटर म्हणतो की हो ब्लॅकमेलिंग चालू होती तिची.
हा हा
आणि राठोड सर काय म्हणतात की कस कायच पकडून आणू, कसंच पकडून आणू. किंवा माझा मेहुणा त्यांना बोलायला लागला तर त्या मेहुण्याला म्हणायला लागला चल रे निघ रे बाहेर तू इथून, तू कस काय थांबला, चल निघ, तू कस काय बोललास.
आम्हाला पुरावा नाही, निघ बाहेर.
अरे बापरे.
त्याला अशा अशा पद्धतीने त्याला ओरडू ओरडू बाहेर काढायला लावित होता त्या मेसा जानराव म्हणून.
म्हणजे एकदम तुच्छ प्रकारचं असं
म्हणजे अॅट्रॉसिटीचा तपास करणारा अधिकारी
हा
करणारे अधिकारी, चल चल
तो अशा पद्धतीने वागत.
हा आणि विशेष म्हणजे अं, समोर काही पत्रकार बी बसलेले होते तिथं
निघ तू निघतो का इथून, असे अशा प्रकारचं त्यांनी बोललेले आहे.
हम्म.
त्यांच्या कॅबिनला.
बेकार आहे.
आणि ते एवढं मासूम दाखवतोय भैया तो की त्याला असं वाटतंय त्याला त्याच्या मी आम्ही त्या दिवशी कोर्टात बघितलं, त्याला खायला प्यायला हा
त्याला जामीन बी झाले, म्हणजे
जामीन बी जामीन बी
खायला प्यायला सगळं दिलं त्याला तिथं.
एवढ्यामध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये जामीन झाले, V I P treatment.
जामीन जामीन दिली.
V I P ट्रीटमेंट होती,
त्याला जेवायला त्यांच्या ह्याच्यामध्ये जेवायला काय बसवतात, हातकडी काय घालत नाहीत त्याला.
हातकडी काही नव्हती. तो असाच आमच्याकडे असा करून बघतोय अशी रागाने बघितल्यासारखं. पोलीस तिथं आहेत पण
मुलगी दिसायला एकदम सुंदर होती, काय ते हवंय सुंदरी व्हायचं होतं, वाईट झालं.
तिचं खूप खूप स्वप्न होते चांगले तिचे आणि खूप अशी भित्री होती, खूप घाबरायची सगळ्या गोष्टींना.
हम्म.
तिने थोडं तरी आम्हाला सांगायला पाहिजे होतं ह्या गोष्टी.
बदनामीला ती जास्त हे झाली.
बदनामीला घाबरली, बाकी काही नाही ती.
बेकार.
तो स्टंट करतो, स्वतः सरेंडर व्हायला गेला, चार पाच गाड्या भरून
हम्म.
चार पाच गाड्या घेऊन तिथं गेला.
पोरांच्या घेऊन गेला, वरून भगवे
बापरे.
हा,
गमजे सगळ्या पोरांच्या गळ्यामध्ये, कुणी कोर्टात इकडं थांबलंय, कुणी तिकडं थांबलंय, सीसीटीव्ही पण भेटते तिथले जर
हा,
आणि पोलीस त्याला म्हणतात मी तिथं उभा आहे, आणि ते म्हणतात आता हे आले तर
असले तर.
त्या बीडमधून काही आमदारांनी सपोर्ट केला
म्हणे
बहुतेक
का? हा,
इथल्या बऱ्याच आमदारांनी त्यांना सपोर्ट केलाय.
भरपूर जणांनी केला असेल, खूप जणांचे फोन गेलेले आहेत त्यांना,
तो स्वतः नाव घेत होता, पण मला आता नाव घ्यायची म्हणल्यावर मी नाही घेऊ शकत, कारण की कारण की त्यांनी बऱ्याच आमदारांचे कार्यकर्ते ही आहेत ना, त्यांचे बरेच नाव धमकी द्यायचा.
भरपूर जणांनी सपोर्ट केला. पोरीला धमकवायचा तो, भरपूर जणांचे नाव घ्यायचा तो सगळं. आता काय सांगावं, आता ऑलरेडी तर जातींच्या नावावरती तर इथं खूप संग्राम चालू आहे, आणखीन त्यांचे नाव घेतले की आणखीन म्हणतील की जाती जातींमध्ये तेढ निर्माण करायचं. पण आहे खूप खूप मोठे नेते जे की सपोर्ट करतात, फोन करतात त्यांना, पोलिसांना दबावाखाली घेतलं तिकडे त्यांनी, आम्हाला असा संशय आहे.
बरोबर.
इथून तीन चार गाड्या तिथं जातात म्हणजे ह्यांचं काहीतरी प्लॅनच असेल.
स्वप्नील राठोडने पैसे पण खाल्लेला आम्हाला एक जणांनी येऊन सांगितलं की त्यांनी पैसे घेतले म्हणले.
बर,
आम्हाला सांगितलं की तुम्ही काय त्यांच्याच गावचा माणूस,
त्याचे जामीन त्याचा झाला तर ते जामीनचा तुम्हाला काही नोटीस वगैरे पाठवली का बुवा
काहीच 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 पाठवलं
काही नोटीस नाही
कोर्टात
नाही,
पाठवले,
या त्याचे जामीन मांडलाय त्याला रद्द करण्यासाठी?
नाही कोर्टाने नाही,
काहीच नाही, आम्हाला काहीच
काहीच नाही.
कुणाकडून फोन नाही, काहीच नाही, कल्पनाच दिली नाही आम्हाला.
कल्पना दिली नाही, आम्हाला
एकतर्फे म्हणायला हरकत नाही, त्यांचे सरकारी वकील आणि तेच त्यांनीच निर्णय घेतला सगळा.
निर्णय दिला, आम्हाला त्यांनी कशाच काही कळवलं नाही.
गंभीर.
आता मोबाईल कुठे? ठेवतो तसं, रेंज कमी जास्त.
या घेऊन मी बोलतो. बराच वेळच लाईव्ह चालू आहे आणि किती गंभीर आहे. आज महिना झाला, चौदा मार्चला आमच्या साक्षी विटकर ही फोटोत दिसणारी
कांबळे.
साक्षी कांबळे, साक्षी
साक्षी कांबळे या फोटोत दिसणारी अतिशय निरागस हुशार तरुणी, जिचं स्वप्न होतं की मी विश्वसुंदरी होईल, आणि त्यासाठी तिने Kesarbai Sonajirao Kshirsagar K S K महाविद्यालय बीड येथे तृतीय वर्षामध्ये म्हणजे बी ए थर्ड इयरमध्ये शिक्षण तिने त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि याच कॉलेजचा राहणारा एक कॉलेजमधला नराधम अभिषेक कदम, या अभिषेक कदमने अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि त्याची शेवटची शिकार ही आमची साक्षी कांबळे त्या ठिकाणी झाली.
हे गंभीर आहे की आज महिना होऊन साक्षीला न्याय पाहिजे तसा मिळाला नाही. अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल झाला, आत्महत्यास प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल झाला. राहणारी बीडची साक्षी उस्मानाबादकडे मामाकडे गेली आणि तिच्या मोबाईलवर जे काही व्हिडिओ कॉल आला त्या पोराचा आला असेल किंवा आणखी त्याच्यात जो तपास व्हायला पाहिजे होता तो काहीच तपास झाला नाही. तिने ज्यावेळेस स्वतःचा गळफास लावून घेतला त्याच्या पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत. अनेक महिने तिला छळण्यात आलं. कॉलेजमध्ये असताना या मुलासोबत जे काही विश्वासात घेऊन मुलाने लग्नाचं आमिष दाखवलं असेल किंवा त्याच्यामध्ये तिची छेडखानी करून तिचं ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला असेल, गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळे आणखी त्याचा असणार त्यांनी वचक निर्माण केला असेल आणि या निरागस लेकराला अनेक महिने तिचा शारीरिक मानसिक छेड केला, तिचे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि ज्या वेळेस तिने दुसरीकडे लग्न करण्याची त्या ठिकाणी ही आली, ती तर त्याला म्हणत होती, तिच्या तिच्या बहिणीला म्हणत होती की मला लग्न माझा माझ्यासोबत लग्न करा जर तुम्हाला माझ्या आडवं येत असाल तर. तर त्याच्यात ती बहीण त्याला म्हणते, तिला म्हणते तू महाराची आहेस, आमची घराची सून कसं काय चालणार? म्हणजे आमचं शोषण करायला त्यावेळेस जात दिसली नाही, आमचं शरीर उपभोगायला तुम्हाला जात दिसली नाही, आमच्या शरीराचे लचके तोडायला तुम्हाला जात दिसली नाही, आणि लग्न करायचं म्हटलं की तुम्हाला जात दिसली की आम्ही महाराज आहेत. किती मुलींचं आयुष्य बर्बाद करणार आहेत. यामध्ये त्या मुलाने जो छेड केला त्याच्यामुळे तिला आत्महत्या करावी लागली. मैत्रिणीला फोटो पाठवतोय, होणाऱ्या नवऱ्याला फोटो पाठवण्याची धमकी देतोय, त्या पाहुण्याला फोटो पाठवण्याची धमकी देतोय. माझ्या वडिलांनी माझ्या आईने जी इज्जत कमवली ती बर्बाद होईल, बदनामी होईल म्हणून त्या निरागस लेकराने कुणाला काही न सांगता मामाच्या घरी जाऊन जेवत्या ताटावर तिचा हात खरकटा होता, तिने गळफास घेतला, ताट सुद्धा तसंच होतं. सुरक्षितता कुठे आहे महिलांची? ही बीडची महिला नागसेन नगरमध्ये पनवे पालवणच्या बाजूला राहणारी, चौकात राहणारी लेक, तिला तिच्या वेदना मांडणार कुठं? तिला आधार कुठं आहे? तिला न्याय कसा मिळणार आहे? माझ्या आईची माझ्या बापाची कमवलेली इज्जत जाईल म्हणून या हरामखोरांनी जो छेड तिचा केला, मानसिक छेड, त्याच्यामुळे तिला सुसाईड करावं लागलं, तिला फाशी घ्यावा लागली. हे फार गंभीर घटना आहे. मग आता सुसाईड उस्मा धाराशिवला केलं म्हणून धाराशिवच्या पोलीस स्टेशनला केस चालू आहे, पण बीडच्या पोलिसांनी कसली दखल घ्यावं वाटली नाही. हे बीडच्या के एस के कॉलेजचे स्टुडंट आहे.
हे केसरबाई सोनाजीराव क्षीरसागर महाविद्यालय मोठं आहे आणि या महाविद्यालयामध्ये धक्कादायक माहिती अशी आहे की आतापर्यंत साक्षी सहित तीन मुलींनी आत्महत्या केली. काय चौकशी केली? हे रॅकेट कोणतं आहे? कॉलेजमधल्या दिसणाऱ्या चांगल्या मुलींना घेरायचं, भावनिक करायचं, प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, त्यांचे फोटो व्हिडिओ काढायचे आणि पाहिजे तसं शोषण करत राहायचं आणि शेवटी त्यांना आत्महत्याच्या उंबरट्यावरती उभा करायचं. हे संदीप क्षीरसागर कुणाचं कॉलेज आहे? जयदीप क्षीरसागर कुणाचं कॉलेज आहे? योगेश क्षीरसागर हे कुणाचं कॉलेज आहे? केसरबाई सोनाजीराव क्षीरसागर, केसर काकूचं काम, त्यांच्या नावाने हे कॉलेज. काय घडतं इथं? प्रिन्सिपल, इथल्या मुख्याध्यापक कोण असेल? अरे साधं या लेकराला येऊन तिच्या घरी भेटावं वाटलं नाही के एस के कॉलेजच्या, की आमच्या स्टुडंटनी हे काय केलंय? त्या आईचं सांत्वन करावं वाटलं नाही. लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून माझ्या कॉलेजमध्ये ही घटना घडली म्हणून तुम्हाला येऊन भेटावं वाटलं नाही. महिना झालं उस्मानाबाद, धाराशिव, बीड, धाराशिव, बीड, आणि तिथला डीवायएसपीचा कॉल रेकॉर्ड त्या ठिकाणी व्हीडीआर सीडीआर चेक करा. कोण गेवरायचा आमदाराचा फोन गेला, कोण बीड मधल्या आमदाराचे फोन गेले? अरे तुमच्या जातीचा आहे म्हणून तुम्ही आमच्या लेकरांना या ठिकाणी तडफडून मारलं तरी त्याचा पा त्याच्या पाठीशी उभा राहणार? हे ओ धाराशिवचे कोण स्वप्नील राठोड डीवायएसपी यांचा व्हीडीआर सीडीआर चेक करा. बीड मधून कोणत्या कोणत्या नेत्यांनी फोन केले? अरे आई जातीये, लेकरू तिचं तडफडून मेलंय तर तुम्ही तिला तास तास किती तास बसवलं पोलीस स्टेशनच्या बाहेर?
दोन चार घंटे आम्हाला
चार तास. डीवायएसपी ही पद्धत आहे? अॅट्रॉसिटीचा तपास आहे तुम्ही ठेवलंय. किती तास?
दो-
तीन तीन दिवस बसविले
तीन तीन दिवस, चार चार तास बसवलं. न्याय कुठे आहे? बिकट आहे.
आम्हाला रात्री बारा वाजता, आम्ही दिवसभर तिथं बसलो, घरी गेलो तर बारा वाजता
काय डीवायएसपी तुमच्याकडे संवेदनशील प्रकरणाचा तपास होता. काय साक्षीदार तपासले? नेलेल्या साक्षीदाराला धमकवायचं, आई वडिलावर संशय घ्यायचा, आपल्या लेकराला मारा वाटतं का कुणाला? त्यांना क्रॉस तिथं प्रश्न विचारायचे. जामीन झाला दहा दिवसात अॅट्रॉसिटी ऍक्टच्या केसमध्ये. ज्या आरोपीवर ऑलरेडी केसेस आहेत अॅट्रॉसिटीच्या, का मोका लावला नाही त्याच्यावरती? हा आंदोलनाची एक तीन केस झाल्या की तुम्ही मोका लावता. हा बीडच्या एसपींना विचारतोय, हा आरोपी तुमच्या मोक्याच्या यादीत का नाही?
तुमच्या एमपीडीए झोपडपट्टी दादाच्या यादीत का नाही? तडीपारीच्या यादीत का आला नाही? तुम्हाला हा आरोपी तीन तीन अॅट्रॉसिटी करतोय, आत्महत्या याच्यामुळे महिला करतायत, तुम्हाला दिसलं नाही? आणि त्याची बहीण पोलीस साथ देते, सह आरोपी का केलं नाही? कशा प्रकारे त्याला साथ दिली, कशा प्रकारे पुरावे नष्ट केले, याची चौकशी कोण करणार? त्याच्यामुळे याची पुन्हा एकदा चौकशी झाली पाहिजे, या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. काय लेकराची अवस्था करून टाकली. असे किती लेकरं गुदमरलेत. मुख्यमंत्री साहेब आज बीडमध्ये आहेत, पंकजाताई मुंडे सगळेजण तुम्ही बीडमध्ये आहेत, मोठा कार्यक्रम घेतलाय, पण ही बहीण दिसली नाही. काय अकाउंटमध्ये पैसे टाकायलाच फक्त लाडकी बहीण आहे का मतदानापुरती? शिंदे साहेब, अजित पवार, तुम्ही पालकमंत्री या शहराचे बीडचे, दलितांना असं गुदमरून मरावं लागतंय. आम्ही लाडक्या बहिणी होऊ शकत नाही दलिताच्या असल्यामुळे. ही ही तुमची भाची होऊ शकत नाही. हिला भेटावं, हिच्या कुटुंबाला भेटावं असं तुम्हाला कुणाला वाटत नाही. कारण तुमचा जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, शाखा अध्यक्ष कुणालाच वाटत नाही, संवेदना नाही. हे वाईट आहे. काय चाललंय बीडमध्ये? आणि केस धाराशिवमध्ये असल्यामुळं त्यांची हेळसांड झाली. एसपींनी तात्काळ बीडच्या बोलवलं पाहिजे, बीडमध्ये केस वर्ग केली पाहिजे. ही घटना सगळ्या बीडमध्ये घडल्यात. मुलीचं शोषण बीडमध्ये झालंय. मुलीचा तो ज्यांनी तिला आत्महत्यास प्रवृत्त केलं तो आरोपी बीडचा आहे. त्याच्यामुळे सगळ्याची चौकशी पुन्हा एकदा या बीडमध्ये झाली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आमच्या लेकराचा जीव गेला, तिला न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला आणखी जीव घेण्यास मोकाट सोडू नका. आरोपीला आणखी बळी घेण्यासाठी मोकाट सोडू नका. त्याचा जामीन झालाय, मोका लागला पाहिजे, त्याची हिस्ट्री काढली पाहिजे आणि त्याच्या त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, जे कुटुंब सांगतंय बहीण, त्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. आणि स्वप्नील राठोड या डीवायएसपीची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. जर का याच्यात लवकर भूमिका घेतली नाही, साक्षीला न्याय दिला नाही, तर मात्र आम्ही पुन्हा एकदा आंदोलन सुरू केल्याशिवाय राज्यव्यापी राहणार नाहीत. आमचे लेकरं इथं तडफडून मारतायत, गुदमरून मारतायत आणि त्यांना त्यांचं शोषण करून मारलं जातंय. मी पुन्हा एकदा या क्षीरसागर कुटुंबाला आवाहन करतो की आपल्या कॉलेजमधल्या मुली असुरक्षित आहेत. एसपींनी सुद्धा दखल घ्यावी की के एस के महाविद्यालयातल्या मुलीचा या ठिकाणी जीव धोक्यात आहे. दोन दोन तीन तीन आत्महत्या होत असतील तर हा प्रश्न एक आपत्तीसारखा प्रश्न झालेला आहे. बीड जिल्ह्यातला कायदा व सुव्यवस्था पूर्ण ढासळलेला आहे. आरोपी कोर्टामध्ये तीन तीन चार चार गाड्या घेऊन स्टंट करतो, त्याचे रील्स निघतात. आरोपीला एवढी हिंमत.
कसं काय कायद्याची भीती नाही, कसं काय पोलिसांची भीती नाही, एवढे कसं निगरगट्ट झाले? नाही फक्त वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाली म्हणून बातमी लागणार आहे. याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाली, याला सगळं मिळालं, खाया प्यायला बेड्या मिळाल्या नाहीत, सगळ्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते इथं मराठवाड्यातल्या जेलमध्ये. किती दुर्दैव आहे आणि कसा धाक वाढणार आहे कायद्याचा. नवनीत कावत साहेब, हे योग्य नाही. तात्काळ या स्थानिकचे डीवायएसपी जे असतील त्यांना या कुटुंबाला भेटायला हवा. आपण स्वतः भेट घ्या. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या कुटुंबाची भेट घ्यावी, पुन्हा ही केस बीडमध्ये चालवावी. यात नवनीत कावत साहेब हे दलितांचे लेकरं कॉलेजमध्ये अशा पद्धतीने त्यांचं शोषण होत असेल तर मी तुम्हाला पुन्हा सांगतोय की काही दिवसांनी दुसऱ्या घटना घडल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यामुळे इशारा आहे की तात्काळ या कुटुंबाची भेट घेऊन ही री केस ओपन करून आमच्या साक्षीला न्याय द्या, अन्यथा बीडमध्ये आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. मी आज या कुटुंबाचं सांत्वन केलं. हा, साक्षीसहित दोन मुली याच कॉलेजमध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. त्या दोन मुलीचं कुटुंब घाबरलेलं आहे, अनेक मुलींचे परिवार घाबरलेले आहेत, ते त्या ठिकाणी भयभीत झालेले. त्या गुंडाच्या विरोधात जाणार कोण? यांनी हिंमत केली, बाबासाहेबांचे लेकर आहेत. अरे या ताईचा भाऊ आमचा उस्मानाबाद धाराशिवचा भीमशक्तीचा नेता आहे, मेसा बॉस, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढतो. संतोष देशमुखच्या आंदोलनामध्ये निळी टोपी घालून सगळ्यात पुढे आमचा मेसा बॉस होता. त्याची सख्खी बहीण आहे आणि त्याच्या सख्खी बहिणीला, बहिणीच्या लेकराला, भाचीला न्याय देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला तर तो डीवायएसपी हाकलून देतो, इज्जत काढतो आमच्या स्थानिकच्या नेत्यांची. तो काय करू शकला नसता मेसा बॉस, संविधानाला मानणारा लेकरू आहे. त्याच्या घरामध्ये त्याच्या भाचीने फाशी घेतली. आज काय त्याला वाटत असेल की मी जवळपास हजारो घटनांना, शेकडो घटनांना दलित अत्याचाराच्या धाराशिवमध्ये न्याय देताना मी बघितलंय, आज त्याच्या भाचीला तो न्याय देऊ शकत नाही. काय वाटत असेल? त्यांनी सुसाईड करायचं, मरायचं सगळ्या कुटुंबाने सुसाईड करून, न्याय मिळत नाही म्हणून काय करणार आहेत? चार चार तास जर हा राठोड पोलीस स्टेशनला बसवत असेल तर न्याय कसा मिळणार आहे? गंभीर आहे. मी आज या कुटुंबाची भेट घेतली, महिना झालाय, कुणी नेता त्यांच्याकडे आला नाही, कुणी सामाजिक कार्यकर्ता आला नाही. काय अवस्था झाली. आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे बीड आणि नागसेन नगरमध्ये राहणार आमचं लेकरू या ठिकाणी नागसेन जी भूमी नाव आहे बाबासाहेबांनी दिलेलं, त्याला खूप इतिहास आहे. वाईट वाटतंय.
सगळ्यांनी या घटनेची दखल घ्यावी आणि या पीडिताला मी भेटलोय, ताई आम्ही सोबत आहेत, आपण पुन्हा लढू, पुन्हा दुसरी पहा त्या आईचं काय म्हणणं आहे की साक्षी गेली पण पुन्हा दुसरी साक्षी घडू नये. हा हे बाबासाहेबांचे लेकर आहेत, माझं लेकरू गेलंय पण ह्या नराधमाला सोडू नका, कारण दुसरं लेकरू तो त्या ठिकाणी उद्ध्वस्त करील. त्यासाठी ती आज लढायला तयार झाली तर पोलीस साथ देत नाही. आरोपीची अॅट्रॉसिटी तीनशे चोपन्न मध्ये त्या तीस याच्या तीनशे सहा मध्ये त्या ठिकाणी जामीन झाला दहा दिवसात. ही व्ही I P treatment नाही तर काय, हा प्रश्न विचारतो. राज्यातल्या वकिलांना, स्थानिकच्या नेत्यांना, सगळ्यांना आव्हान करतो की आपल्याला साक्षीला न्याय द्यावा लागेल, नाहीतर डोळ्यात उज्ज्वल भविष्याचं स्वप्न घेऊन जगणाऱ्या मुलींना गुदमरून मेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि हा कोरोनापेक्षाही भयंकर आजार आहे की याच्यात श्वासच बाहेर निघत नाही, मन गुदमरलं जातंय आणि गळ्याला फास लावल्याशिवाय पर्याय राहत नाही. साक्षीने ते पाऊल उचललं. माझ्या बहिणींना मी आव्हान करतो, महाराष्ट्रात हे पाऊल उचलू नका, तुमचा भाऊ इथं जिवंत आहे, कुठेही काही वाटलं तर एकदा फक्त मला सांगून बघा, टोकाचं पाऊल उचलू नका, एवढं आव्हान करतो. आणि कुटुंबाच्या पाठीशी सांत्वन करून ठामपणे उभा राहून साक्षीला या ठिकाणी अखेरचा जय भीम आणि श्रद्धांजली वाहतो.